सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि पुन्हा एक छानशी गोष्ट घेऊन येते. गोष्टीचं नाव आहे बाप्पाचा निरोप. लेखन आहे नरेंद्र पाटील यांचं. तर सुरू करते बाप्पाचा निरोप. माझा मुलगा आयुष, म्हणजे ज्याला मी साई म्हणायचो, वय वर्ष नऊ, दरवर्षी बाप्पाला निरोप देताना खूप भाविक होत असतो. या दहा दिवसांच्या पाहुण्याचा त्याला इतका लळा लागतो की त्यानं जाऊच नये असं त्याला वाटत असतं. यावर्षी देखील तो हट्ट धरून बसला की बाप्पाचं विसर्जन करायचं नाही म्हणून. त्याचंही एका अर्थी बरोबरच होतं म्हणा. या दहा दिवसात घरातला प्रत्येक सदस्य शेजाऱ्या पाजाऱ्यांसह सकाळी आणि संध्याकाळी या निमित्ताने एकत्र येऊन मनोभावे गणेशाची आरती वंदना करतात. वातावरणात जादुई प्रफुल्लता जशी भरून उरत असते. पण त्या भाबड्याला कसं कळणार की पाहुणा हा पाहुणाच असतो. त्याला आल्या पावली परत आपल्या इष्टस्थानी जावंच लागतं. आजही त्याच्या डोळ्यातला ओघळ थांबवणं जिकरीचंच होतं. त्याचा हा भाव माझ्याही अंतरात खोल पडसाद उमटवीत होता. म्हणूनच तर माझ्याही डोळ्यात पाणी तरळलं होतं. आपण मोठी माणसं जर समंजस असतो तर मग सारं काही आपल्याला कळत असून देखील ते पचनी का पडत नाही? कसं पडणार म्हणा. ईश्वराप्रतीची व्याकुळता आपल्याला तसं करायला आपसुकच भाग पाडत असते. म्हणूनच तर कळत असतं पण वळत मात्र नसतं. शेवटी श्रद्धेला मोजमाप नसतं, हेच खरं ना. असो. डोळ्यातलं पाणी मोठ्या कष्टाने लपवत, जिरवत, हुंदका थोपवत मी पोराची समजूत काढत होतो. मुली या मुळातच हळव्या असतात. माझी मुलगी त्यास अपवाद नाही. तिची ही अवस्था अशीच अवघडल्यासारखी झालेली होती. एकूणच अशा हळव्या मनस्थितीत असताना आधीच फोन करून बोलावलेली ऑटो दाराशी येऊन उभी राहिली. परिवारातील सदस्यांसह गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जय जयकार करत जड अंतःकरणाने बाप्पाला घेऊन बाहेर आलो. ऑटोत बसताना बाप्पाला मांडीवरच घेतलेलो.
ऑटोच्या मागील सीटवरून देखील ऑटोच्या उजव्या बाजूकडील त्या एकमेव गोल आरशात बाप्पाचं मुखमंडल अगदी स्पष्ट दिसत होतं. पाहताना ते जणू धीर गंभीर असलेलं भासत होतं. जणू तो एक ईश्वरी संकेतच होता. संसाराचा भार अंगाखांद्यावर वाहत असताना चित्त मात्र ईश्वराकडे असावं हे सुचवायचं होतं का त्या गणरायाला? माझ्या लक्षी तर हाच ईश्वरी संकेत. भुसावळ शहरालगत तापी नदीचं विशाल पात्र आहे. जवळच असलेल्या हातनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरणाचे छत्तीस दरवाजे खुले करून पाण्याचा विसर्ग केल्याने नदीला आज पुराचं रूप आलेलं होतं. ही एक विशेष जमेची बाब होती. तापी नदीवरचा भुसावळ, यावल, भुसावळ, फैजपूर, रावेर ते थेट बऱ्हाणपूर शहरास जोडणाऱ्या महामार्गावरील दुवा असलेला तो पूल पार करत आमची ऑटो नदी पल्ल्याडच्या तीराजवळ येऊन थांबली. ऑटोतून उतरून दोन्ही हातांनी बाप्पाला धरत हळूहळू ती उतरणीची वा पायवाट जी नदीपात्रापर्यंत नेत असते आम्ही उतरत होतो. काल दिवसभर चाललेल्या झिमझिम पावसाने ओलसर झालेल्या मातीवरून चालत असताना सावकाश पाय ठेवावे लागत होते. ती पायवाट उतरून झाल्यावर गुळगुळीत आणि माणसांच्या तसंच पावसाच्या माध्यमातून मातीच्या संसर्गाने काहीशा निसरड्या झालेल्या त्या खडकांच्या अंगावरून चालतानाही तोलून मापून पावलं टाकणंच इष्ट होतं. हे सारे अडसर यशस्वीरित्या पार करत अखेर आम्ही नदीच्या काठावर येऊन पोचलो. नदीचं पात्र भरून वाहत असतानाच ते नयनरम्य दृश्य असं एरवी मिळणं दुर्लभच हे मनात आलं. नदीवरील एका सपाट खडकावर बाप्पांना मी बसवलं. तेवढ्यात वडिलांनी आरतीचं ताट सज्ज केलं. विसर्जनापूर्वीची आरती झाली. आधी मुलाने मग मुलीनं मिळून कळसातील नारळाचा समाचार घेतला. नारळातील अमृत प्राशन करत खोबऱ्याच्या प्रसादाचा लाभ सर्वांनी घेतला. पोहता येत नसल्यानं आणि नदीत पाणी खूप असल्यानं पाण्यात पाय ठेवण्याचं धाडस माझ्यात नव्हतंच. पण बाप्पांना व्यवस्थित डुबकी देता येईल इतक्या पाण्यात नेण्याचं मनानं ठरवलं होतं. इच्छा असली की मार्ग निश्चितच निघतो याची प्रचिती पुन्हा अनुभवाला मिळाली.
नदीतील खाचखळग्यांची इत्थंभूत माहिती असणारे काही स्थानिक मच्छीमार ट्रक ट्रॅक्टरच्या ट्यूबमध्ये हवा भरून आधीचेच पाण्यात सज्ज होते. लोकांकडून अल्पसा मोपाद मोबदला घेऊन गणेश मूर्ती खोल पाण्यात नेऊन विसर्जित करण्याचं कार्य ते करत होत असत. यातून दोन हेतू साध्य होत होते. पहिला म्हणजे बाप्पांना खोल पाण्यात यथेच्छ डुबकी देता येत होती. दुसरा म्हणजे जमावातील कुणाचा पाय घसरून एखादी अप्रिय घटना होण्याची शक्यता नव्हती. मला मात्र मगाशी म्हटल्याप्रमाणे बाप्पाच्या मूर्तीला त्या लोकांच्या हाती द्यायचं नव्हतं. म्हणूनच की काय, पण बाप्पानं माझी प्रार्थना स्वीकृत केली होती. जवळच दोन ट्यूबवर लाकडी फळ्या रचून तयार असलेला ताटवा जणू आमचीच प्रतीक्षा करत होता. पाण्यात उतरून ताटवा ओढणारा तो मनुष्य माझ्याजवळ येऊन म्हणाला, साहेब मूर्ती देता का? मी त्याला म्हटलं, मूर्ती देतो, पण मूर्ती पाण्यात नेताना मला देखील सोबत न्यावं लागेल आणि विसर्जन मी स्वतः करीन. बाकी हा ताटवा सांभाळायचं काम तुझं. तोही कुठलाही आढावेढा न घेता चटकन तयार झाला. मग मी, माझा मुलगा आणि बाप्पा त्या बॅकपायपर सोड्याच्या जाहिरातीसारखं मिल बैठे तीन यार ताटव्यावर जाऊन बसलो. ताटवा पाण्यात चालू लागला तसतसं काळजात धस्स होत होतं, कारण तो मनाची काहिली करणारा क्षण नजरेच्या टप्प्यात येऊन ठेपला होता. काठापासून काही अंतर पाणी कापून ताटवा थांबला. मी बाप्पाला उचललं. एक दोन तीन अशा तीन वेळा डुबक्या देत बाप्पाचं विसर्जन केलं. बाप्पाला पाठवताना डोळ्यातला एक अश्रू बंड करून त्याचा माग घेत पाण्यात विरून गेला. आता ताटवा माघारी फिरला किनाऱ्याकडे. शांत गंभीर विरहाचे ते क्षण काळजाला अगदी बोचत होते. डोळे भिरभिरत होते, पुन्हा एखादी झलक दिसते का ते पाहण्यासाठी. पण वेळ संपली होती. बाप्पांनी अखेरचा निरोप घेतला होता, पुढील वर्षी येण्याचं अभिवचन देऊन. बागणराया घ्यावा निरोप हा आता, काही बोलू जाता ऊर दाटतो, शोधती नेत्र पुन्हा त्या वळणावर खुणा, मनी दया घना तुझाच विरह वाट दाटतो. मंडळी, किती छान आहे ना? खरंच बाप्पाचा निरोप घेताना अशीच भावना आपल्या सगळ्यांच्या मनात येत असेल.
जे यांनी ही जी म्हणजे पोस्ट ज्यांनी मला पाठवली आहे त्या सदानंद राणे यांचं आणि ज्यांनी लेखन केलेलं आहे ते नरेंद्र पाटील या दोघांचेही खूप खूप आभार. आता बाप्पा तर चाललेत, गेलेच आहेत म्हणा पुन्हा पुढच्या वर्षी येण्यासाठी. तर त्यांच्या आगमनाची पुढच्या वर्षीच्या आपण वाट बघूया आणि तोपर्यंत दुसऱ्या गोष्टी आपण ऐकत राहूया. तर माझी खात्री आहे की तुम्ही माझं हे गप्पा गोष्टी चॅनेल नक्की ऐकत असाल, सबस्क्राईब पण केलं असेल, ऐकणाऱ्या गोष्टी तुम्ही बाकीच्यांशी शेअर पण करत असाल आणि लाईक पण करत असाल. तर भेटूया अशाच गोष्टीसह उद्या पुन्हा एकदा. तोपर्यंत नमस्कार.